आणखीन एक मुद्दा आहे तो या अधिवेशनात तुम्ही मांडलाय, तो म्हणजे सुगंधी सुपारी आणि गुटखा. महाराष्ट्रात गुटखाबंदी आहे तरी गुटखा येतो, गावागावातल्या टपऱ्यांवर गुटखा भेटला जातो, विक्री होते, सर्रासपणे विक्री होते. हा देखील एक ज्वलंत मुद्दा आहे. तर हे सुद्धा किती घातक आहे? हे तर थेट कॅन्सरला कारणीभूत आहे गुटखा.
नाही बघा, गुटख्याने कॅन्सर होतो हे मी सांगायची गरज नाही, हे सिद्ध झालेलं आहे. दुर्दैव असं आहे की महाराष्ट्रामध्ये फक्त गुटखाबंदी नाही आहे, गुटख्याबरोबर सुगंधी सुपारीसुद्धा बंदी आहे.
सुपारी सुद्धा आहे, मावा आहे,
हे अनेकांना माहीत नव्हतं. मावा सुगंधी सुपारीचाच भाग झाला.
बरोबर.
पान मसालासुद्धा बंदी आहे महाराष्ट्रामध्ये. आणि हे कधीपासून आहे? मागच्या डिसेंबरपासून आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
ही बंदी आत्ताच्या ह्या जुलैपर्यंत होती, त्याला एक्सटेन्शन द्यायचे शब्द हा मंत्र्यांनी दिलेला आहे. दुर्दैव असं आहे की बंदी आहे याचा अवेअरनेसच नव्हता कोणाकडे. म्हणजे आजही जनरल कोणीतरी एखादी मिठी सुपारी खाल्ली तर अरे गुटखा बंद आहे, हे बंद नाही आहे, तशी वस्तुस्थिती नाही आहे. ॲक्च्युअलमध्ये सुगंधी सुपारीसुद्धा बंद आहे. सुगंधी सुपारीचं सेवन करणंसुद्धा बंधन
मग प्रशासनाचं हे अपयश आहे का? म्हणजे इतकं उघडपणे जर गुटख्याची विक्री होते, टेम्पो पकडले जातात, ट्रक पकडले जातात आणि परराज्यातून हा गुटखा येतो असं देखील म्हटलं जातंय.
नाही. मुळात काय होतं माहिती आहे का, याचा प्रॉब्लेम काय आहे की कारवाई कुणी करायची याला काही मर्यादा घालून दिलेल्या आहेत. फूड प्रोडक्ट्सवर कारवाई करताना तिथं FDAचा अधिकारी असला पाहिजे, पण जर संख्या कमी असेल तर FDAचा अधिकारी तिथं प्रेझेंट नसतो. पोलीस कारवाई करतात, पोलिसांनी कारवाई केली की मग अनेक असे काही आमच्याही
आपण फिरून फिरून पुन्हा त्याच मुद्द्यावर येतो की FDA कडे कर्मचारी नाहीत.
हो, पण प्रॉब्लेम काय होतो, पोलिसांनी जरी कारवाई केली, कोर्टात केस गेली की तिथं अधिकारी नाही हे एखादा वकील दाखवून देतो आणि त्या मुद्द्यावर ते गुन्हा करणाऱ्याला तिथं बेल होऊन जाते, त्याला लगेच तिथे त्यातनं रिलीफ मिळून जातो. मग ह्याच्यामध्ये कुठेतरी चेंजेस होणं गरजेचं आहे. त्यामुळे एकतर स्टाफ वाढला पाहिजे किंवा डेलिगेशन ऑफ पॉवर झाली पाहिजे.
बरोबर.
ज्या ठिकाणी FDA सक्षम नाही आहे त्या ठिकाणी पोलीस प्रशासन सक्षम आहे, त्यांना तेवढे अधिकार मिळाले पाहिजेत. आणि ते अधिकार नसल्यामुळे हे सगळा प्रॉब्लेम होतो. मग आता त्या दृष्टिकोनात नाही आम्ही मागणी करतोय की एक तर तुम्ही ही संख्याबळ वाढवा किंवा आता जसं प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी कलेक्टरच्या स्तरावरती एक दक्षता समिती असते किंवा त्यांचं एक स्क्वॉड असतं, तर मग या स्क्वॉडला पूर्ण अधिकार देऊन टाका.
बरोबर.
हा स्क्वॉड सो मोठा ॲक्ट करेल, त्यामध्ये FDAचा अधिकारी असतो, पण तो जरी नसेल तरीसुद्धा त्या स्क्वॉडने केलेली कारवाई मान्य असते.
बरोबर. FD आणि पोलीस प्रशासन हे संयुक्त विद्यमान या कारवाई सगळ्या व्हायला पाहिजेत.
तर मग अशा काही गोष्टी कराव्या लागेल.
म्हणजे दक्षता समिती जर स्थापन झाली व्यवस्थित, ऑलरेडी आहे, पण ती जर एकदम ॲक्टिव्ह झाली व्यवस्थित, त्यांना अधिकार दिले, ती ॲक्टिव्ह झाली.
नाही, ऑलरेडी असतात हो, त्याला अधिकार दिले पाहिजे. आम्ही ते एक डेलिगेशन ऑफ पॉवर ते झाले पाहिजे, तो एक आमचा प्रयत्न चालू होता.
आणि बराचसा गुटखा हा परराज्यातून येतोय.
नाही, त्याचं कारण असं आहे की महाराष्ट्रामध्ये गुटखा प्रोडक्शनला बॅन आहे, पण तो भारतात नाही आहे. आजूबाजूचे जे आपले काय म्हणणार बॉर्डरिंग राज्य आहेत, हां, तर यांच्या त्या त्या काही राज्यांमध्ये तिथं गुटखा बंदी नाही आहे, कन्झम्पशनलाही बंदी नाही आहे किंवा प्रोडक्शनला बंदी नाही आहे.
सीमारेषेवरचे राज्य आहेत. हां.
त्यामुळे प्रोडक्शनला बंदी नसल्यामुळे आपण कंपन्या बॅनच करू शकत नाही. कंपन्यांना बंदी कधी येईल? ज्या संपूर्ण भारतामध्ये गुटखा बंदी होईल, ती आज नाही आहे दुर्दैवाने. ती जर झाली तर याच्यावरती बॅन आणता येतील आपल्याकडे. आता काही राज्यांचे तर नियम एवढे फनी आहेत की राज्यामध्ये कन्झम्पशन करण्यासाठी बनवणारा गुटखा बॅन नाही आहे, पण एक्सपोर्ट करायला अलाउड आहे. पण एक्सपोर्ट होणार तो काही देशाबाहेरच नाही जात ना, तो इतर राज्यात पण जातोय. तर याच्यावरती पण काहीतरी आपल्याला अंकुश आणावा लागणार आहे. त्याला आजूबाजूच्या राज्यांची सुद्धा मदत आपल्याला घ्यावी लागणार आहे.
मदत घ्यावी लागणार आहे, बरोबर. आणि गुटखा जर रोखायचा असेल, म्हणजे विक्रीच त्याची रोखायची असेल, तर मला वाटतं की अवेअरनेस देखील तेवढंच महत्त्वाचं आहे.
अवेअरनेस कसा करणार? आता ही मुलाखत चालू आहे, एवढं तर तुमची एखादी गुटख्याला सिम्युलेटेड सरोगेटेड ॲड चालू होईल. आज जे मोठे मोठे ब्रँड्स आहेत ते स्वतः गुटखा बनवतात, पान मसाला बनवतात, सुपारी बनवतात, पण ॲड चालवताना ते इलायची केसर नावाने चालवतील किंवा एखादा मसाला म्हणून चालवतील, ते वेगळं नाव देते, पण ब्रँड नेम एकच असणार.
म्हणजे त्याला सुगंधाचा मुलामा देतील.
म्हणजे आज एकाच कंपनीत, आता जरा उदाहरण घेतलं, तुम्हाला विमल कंपनीचाच गुटखा मिळणार, विमल कंपनीचीच तुम्हाला इलायची मिळणार. जे मोठे मोठे स्टार्स त्या ठिकाणी प्रोजेक्ट करतात त्यांच्यावर कारवाई करता येत नाही, कारण ही this is a surrogated ad. म्हणजे याला प्रॉब्लेम असा, तुम्ही ॲक्शन जर घ्यायला गेला तर ह्याला कायद्यामध्ये ते नियमात बसतंय. त्यामुळे प्रत्येक ठिकाणी त्या ॲड्सही चालू आहेत. प्रमोट करणारे जे लोक आहेत त्यांच्या शब्दाला तेवढं वजन आहे. आज एखादा ॲक्टर आला, मला सांगा, दो बूंद जिंदगी की ज्यावेळेस अमिताभ बच्चन म्हणले होते त्यास अख्ख्या देशाने त्यांचं ऐकलं होतं, तेवढं वजन त्या शब्दामध्ये त्या व्यक्तीमध्ये होतं. असं वजन असणाऱ्या लोकांनी जर प्रमोट करायला सुरू केलं तर आमची युवा पिढी भरभडणारच आहे, ती त्या दिशेने जाणारच आहे.
बरोबर.
ही याच्यावरती कुठेतरी एक ह्या ॲक्टर्समध्ये सेल्फ अवेअरनेस आला पाहिजे की आपण कशाला प्रमोट करतोय, हे जनहिताचं आहे का, का हे देशाच्या दृष्टिकोनातनं घातक आहे, पुढच्या पिढीच्या दृष्टिकोनातनं घातक आहे. हा जोपर्यंत प्रत्येकजण स्वतःला प्रश्न विचारत नाही तोपर्यंत हे प्रॉब्लेम्स चालू राहणार आहेत. फक्त आता आमचं अधिवेशन चालू आहे, तुम्ही आता खूप कडक झालं आहे गुटखा म्हणा, सुगंधी सुपारी, 18 तारखेनंतर काय राहील याची कधी कधी मला चिंता वाटते.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.